उर्याँ चंग। उर्याँ चंग। नदीचे रौद्ररूप धडकनाळ बोरगावात पाणी शिरले शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान तर उदगीर देगलूर रस्ता पूर्णपणे बंद रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे उदगीर तालुक्यातील धडकनाळ व बोरगावात पुराचे पाणी शिरले बोरगावात पाण्याने तळ्याचे रूप धारण केले असून गावांच्या चोहोबाजूंनी पाण्याने वेढा घातलाय रात्री दोन वाजल्यापासून नागरिकांनी रात्र जागून काढली असून उदगीर ते मुक्रमाबाद देगरूर जाणारा रस्ता धडकणाळच्या पूल पाण्याखाली गेल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे गोरगाव जवळील नदीने रोजगार रूप धारण केल्याने गावात पाणी शिरले असून घरांचे व शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून परिसरात काही हानी झाली आहे का याची माहिती उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकर हे घेत आहेत तहसीलदार राम बोरगावकर हे पहाटे चार वाजल्यापासून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत उदगीर ग्रामीणचे पोलीस पोलीस कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले आहेत बोरगाव या दोन्ही परिसरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे खरंतर ज्येष्ठ शेतकरी या ठिकाणचे सांगतात की दोन हजार तीनला परिस्थिती झाली होती त्यापेक्षाही कित्येक विदारक परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण आहे प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे जवळपास दोन फूट तीन फूट पुर्त शेती कसून वाहून या ठिकाणी गेलेली आहे जनावरांचं नुकसान झालेलं आहे बऱ्याच प्रमाणात शेळ्या मेंढ्या वाहून या ठिकाणी गेलेल्या आहेत कित्येक घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान किचनमधलं कपडे लत्ता काहीच या ठिकाणी राहिलेलं नाही प्रचंड असं मोठं नुकसान आहे म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे की लवकरात लवकर पंचनामे करून चात्काळ कर यांना दिलासा देण्याचं आपण या ठिकाणी धाडस दाखवावं अशी विनंती या ठिकाणी असणार आहे आज मी या ठिकाणी धडकनाळ बोरगाव नावाचे दोन गावं लातूर जिल्ह्यातले चुकीचे सीमांकन झालेले या ठिकाणी त्या बोरगावच्या नदीवर मी आहे अक्षरशः काल रात्री नऊ वाजल्यापासून मोठा या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे ढकफुटी झाल्यासारखी परिस्थिती झालेली आहे आणि या गावाला वाहणाऱ्या हे लेंडी नदीच्या उपनदी असलेली ही नदी अक्षरशः पन्नास किलोमीटर कर्नाटकातून पाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून शंभर वर्षामध्ये एवढा मोठा महापुरा आला नव्हता अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे अक्षरशः बोरगावच्या गावामध्ये नदीकाठच्या गावामध्ये पाणी शिरलेलं आहे अक्षरशः म्हशी मेलेले आहेत गाई मेलेले आहेत बैल मेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेळ्या जवळपास या ठिकाणी सांगतात की कोणी पासष्ट शेळ्या गेल्या आहेत कोणी सत्तर शेळ्या वाहून गेलेल्या आहेत आणि आतोनात अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं तर नुकसान जर आपण पाहिलं तर शेतीचं नुकसान माती सकट सगळे पिकं वाहून गेलेले या ठिकाणीचं चित्र आहे हजारो एकर जमिनीवरचे पिकाचं नुकसान आहे पुढच्या पन्नास वर्षामध्ये शेतकरी माणसात येईल का नाही अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे म्हणून जिल्हा प्रशासनानं मायबाप सरकारनं लवकरात लवकर या ठिकाणी येऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना पंचनामे करावेत प्रशासनाला सूचना द्याव्यात आणि या ठिकाणची परिस्थिती पाहावी आणि अक्षरशः नदी बोरगावपासून नदीनं मार्ग बदललेला आहे त्याच्यामुळं हजारो एकर जमिनीचं धडकणा भाग शेतकऱ्याचं बोरगावच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे जिल्हा प्र प्रशासनाला अशा प्रकारची मी विनंती